कार नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकपदी I P S Shravan Dutt यांची नियुक्ती. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकपदी श्रवण दत्त यांची नियुक्ती, तर विद्यमान जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांची पोलीस अधीक्षक, गुन्हे अन्वेषण विभाग, पुणे येथे पदस्थापना करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्याला युवा I P S Shravan Dutt हे मिळाल्याने, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून लाभल्याने नवीन आशा पल्लवित झाल्या आहेत. श्रवण दत्त दोन हजार सोळाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. दोन हजार सोळामध्ये त्यांनी नागपूर शहर पोलीस आयुक्त, डी सी पी झोन म्हणून कारभार सांभाळला आहे. त्यांच्या बदलीचा आदेश महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने काढला असून नवीन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हे अनुभवी व कार्यक्षम अधिकारी असल्याचे बोलले जात आहे. आपण बघू शकतो, आताच्या घडीची सर्वात मोठी नंदुरबार जिल्ह्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे विद्यमान जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांची पुणे येथे बदली झाली असून नवीन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हे आपल्याला लाभले आहेत. News network, Nandurbar.